वाढीव वीज बिल विरोधामध्ये ठाकरे गट आक्रमक झालेला आहे. अदानी वीज कार्यालयावर मोर्चा काढला गेलाय. स्मार्ट मीटर विरोधात ठाकरे गटानं हा मोर्चा काढलाय. Anil Parab यांच्या नेतृत्वामध्ये या मोर्चाचं आयोजन केलं गेलं होतं. वाढीव वीज बिल आणि स्मार्ट मीटर विरोधात शिवसेना ठाकरे गटानं आक्रमक भूमिका घेतली आहे. ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी अंधेरी पूर्वेकडील अदानी वीज कंपनी कार्यालयाबाहेर आमदार Anil Parab यांच्या नेतृत्वाखाली मोर्चा काढला. यावेळेस अदानी कंपनीच्या वाढीव वीज बिलाविरोधात संताप व्यक्त करण्यात आला आहे.
वीज ही अत्यावश्यक सेवा आहे आणि कुठलीही अत्यावश्यक सेवा देताना ग्राहकांचं हित हे बघावं लागतं आणि त्याच्यासाठी वीज नियामक आयोग देखील आहे. परंतु या वीज नियामक आयोगाचे सगळे आदेश, सगळे नियम हे पायदळी तुडवून अडानी इलेक्ट्रिक कंपनीने ग्राहकांच्या घरी जबरदस्तीने स्मार्ट मीटर बसवायला सुरुवात केलेली आहे. स्मार्ट मीटर म्हणजे आताचे मीटर रिपेअरिंगच्या नावाखाली काढायचे, स्मार्ट मीटर बसवायचा, त्याच्यामध्ये चिप टाकायची आणि तो स्मार्ट मीटर ऑफिसमध्ये बसून कंट्रोल करायचा.